तर गाईज आता आम्ही चाललेलो ना, आता आमच्या डोक्यावरती पोल पडला असता इथं. हे काका पण वाचलं ते, हे पण वाचलं ते. नाही तर आता आम्ही आमचं काम फिनिश होता. डायरेक्ट लाईटीचा पोल आमच्या डोक्यात. आलू जा आलू जा, <laughs> डिलिव्हरी निघायची तुझी. चिकन बनवायला देऊ आम्ही आता. आणि मस्त बाहेर पाऊस पडतो एक नंबर. आणि आम्ही धाब्यावरती आलो चिकन घेऊन. आमचा चिकन आलेला आहे ना, मामाने गावने पण आणला ते ना. मस्त आता सुरुवात करू आम्ही खायची. अरे बोल, मशीर चिपले वाटते तोंडात. हा मशिरी खाल्ले वाटते. आई मशिरी खाल्ले का? हा हॅलो हॅलो, मी मच्छली खाल्ले मच्छली. आई मशिरी खाल्ले काय होतं मग? हा दे ना, दे ना. ए, चापड दिली बाबा, चापड दिली. ए, गे- बाबा बा लय जोरात चापड दिली. शी गी बा बुक्क. ओ बाबा दणक भरलं.
ऐ, मारू नको आरू.
ओय, काय स्मॅकडाऊन बाबा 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 बाबा.
ठीक आहे, बा, तो काय मुलगा झाला?
गाईच्या आरूने मारला मग दीदी रडायला लागली. चल रडू नको, चल मारतो चल त्याला मी, चल.
काय केलं तर आम्हाला सांग.
ए चल मारतो चल त्याला मी, चल उठ. अरे तुला काय झालं पण?
काय झाला?
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपले फॅन्स तुम्ही बघू शकता. या इच्छा गावात मला गा म्हटलं गाडीवर बसतात का, बसा आराम करा, काय टेन्शन नाही घ्यायचं इथं. तर मित्रांनो मस्त सकाळ सकाळी पाऊस पडले ना, आता मी आलोय व्हिडिओ बनवायला. बोललो मस्त रील्स वगैरे काढू बोललो, जाम भारी वातावरण आहे. तर आता व्हिडिओ व्हिडिओ काढू ना. आपले फॅन्स तुम्हाला माहिती आहे, जिथं जाऊ तिकडे फॅन्स आहेत आपले. तर चला पटा व्हिडिओ बनवून घेऊ. तर गाईज आता आम्ही चाललेलो ना, आता आमच्या डोक्यावरती पोल पडला असता इथं. हे काका पण वाचलं ते, हे पण वाचलं ते. नाही तर आता आम्ही आमचं काम फिनिश होता. डायरेक्ट लाईटीचा पोल आमच्या डोक्यात. आलू जा आलू जा, <laughs> डिलिव्हरी निघायची तुझी. तो वाकून चालले. गाईज बघा डेंजर लाईटीचा पोल पडला असता डोक्यावरती. लय नशीब चांगले आहेत आमचे. तुम्ही बोलत असाल हो, जिथं जाईल तिथं काही ना काय होतं. मला तर वाटतं मीच मीच पण होती की असे पोल बिल पडतात, काही ना काय होतं उलट. जाऊ द्या घरी निघतो, नाही दुसरं काय व्हायचं. चला तर गाई चला आता घरी आलो ना, जेवायला बसलो आता. मस्त बांगडा बिंगडा पापड वगैरे घेतला आता. नमस्कार जेवण वगैरे करू, नंतर बघू मग पाऊस आल्यावरती जाऊ कुठे तरी फिरायला. येशील का तू? चाल तर चला गाई फटाफट जेवण करून घेऊ. तर गाई आता आम्ही आलेलो आहे मलंगगडला ना. आम्ही मस्त चिकन वगैरे घेतलं इथं आता. ना मस्त चिकन बनवायला देऊ आम्ही आता. आणि मस्त बाहेर पाऊस पडतो एक नंबर. ना आम्ही धाब्यावरती आलो चिकन घेऊ, तर मस्त पार्टी करू. हा भाकरी भेटतील भेटतील भाकरी भेटतील. <laughs> तर काय चला चिकन देऊ बनवायला. मस्त की आपला चिकन आलेला आहे. मामाने चिकन आणले आमच्या मामाने मस्त की चिकन आणलंय.
चिकन लपेटा आणले.
तर गाई चला मस्तपैकी आमचा चिकन आलेला आहे ना, मामाने गावने पण आणला ते ना. मस्त आता सुरुवात करू आम्ही खायची.
भात नाही लागणार ना?
नाही भात लागेल, भात खाल्लं मामा पोट वाढायला आमचं मस्तपैकी.
लागल लागल.
किती एक प्लेट दोन प्लेट सांगतो मामा तुला, दोन प्लेट तरी लागतीलच.
चला मस्त जेवून घेऊ कडक मध्ये एकदम. हे आमचा अजून एक टोप आलेला आहे. आता रस्सा आले, रस्सा एकदम एक नंबर. आगास काढ ते वरचा काढ ना. हा आता बा चौदा घावणे आणि रस्सावाला चिकन गरम गरम वापस सुटला नुसत्या, एक नंबर.
एक नंबर. हा येतो अजून भात, भात येतो भात.
आता आमचा भात बाकी आहे, भात नाही चौदा घावणे आणि मगाशी आम्ही दहा घावणे, आता चौदा.
आणि आमची मंडळी, ही आमची मंडळी
फुल मजा.
दहा आणि चौदा.
पब्लिकचा फोटो तर घे.
अडोतीस अडोतीस गाईज आता मस्तपैकी बघा हा घावणे घेतले मी.
भावना घेऊन बसलो आम्ही.
इथं चिकन आहे गरम गरम, असा रश्शा डुबवला गरम गरम पावसात.
हा हा
हा हा काय मजा आहे, काय मजा आहे पावसात, एक नंबर. गाईज आता मी सुकट
खातो चिकन सोबत.
हा चालेल चालेल मामा, लवकर बनवा जरा.
काय
जाऊला
जवला मागवलेला आहे.
जाऊ रे.
अशा प्रकारे जाम पोट भरले आमचा. ते ठीक आहे, चला गाईज आता हे पण खाऊन घेऊ. काय काय पाहिजे, काय पाहिजे, हावरे हावरे काय तर गाईज आता मस्त हापरा घेतले मला बनवायला.
काय पाहिजे? कांदा कांदा कांदा.
हे अख्खा वरचा कच्चा असतं माझा. तू खाशील का कच्चा? खाशील का? खाशील ना?
दुसरा बनवू काय रे?
नाही मला आई मला पलटे मारू का? किती दिवस काम करणार? मला लगीन लावून दिला असतं तर बायकोने केलं असतं काम माझ्या. हा ऐ अरे बोल, मशीर चिपले वाटते तोंडात. हा मशिरी खाल्ले वाटतंय.
नाही धर.
आई मशिरी खाल्ले का? हा हॅलो हॅलो, मी मच्छली खाल्ले, मच्छली.
अहो
काय काय मशरी विशार खातात बाया ना या, काय करतील ना काय नाही. आई मशेरी खाल्ले का?
काम करतात लागतं.
काय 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 काम करता मशेरी लागते. आई मशेरी खाल्ले काय होतं मग? हा एनर्जी येते का, ताकद येते का काम करायला? अरे काय बाया तुम्ही मशाला खातात गाई. तर गाई चला आपला हापराय बनलाय बाई, आपला हापराय मस्त खाऊ आता आपण, कच्चा हापराय. चला गीताने मस्त सकाळ सकाळी नाश्ता काय बनवलं बघा. आज नवीन रेसिपी गीताची, गीता धलपे कुकिंग. आज कुकिंग मध्ये बनलेला आहे आमलेट ब्रेड. काय बात आहे, काय कुठं शिकली तू ही?
हा? कुठे शिकले म्हणजे
बोल चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या, बोल
माझं चॅनल आहे हा.
बोल ना, बोल ना तुझा. गॅस गीता ताईने तर गीता शेटने तर चॅनल ओपन केला.
नको
आता ती जशी रूमला राहायला जाणार, गीता रूमला राहायला जाणारच आहे, हिला काय कामं धंदे नसतील तर मी तर बोलतोय एक युट्यूब चॅनल खोलू किती आणि कुकिंगचं दाखवत राहा फक्त.
काम धंदे नाही काय
आज मी हे बनवलं ते बनवलं, आज वडे भेजी. गाई चला मस्त की नाश्ता करू आपण आता.
काय नाही, ब्रेडचं नुसतं काय करायला घेतलंय, दुसरं येत नाही मला, दुसरं काय मला येत
चला गाई पटापट खाऊन घेऊ, नाही थंड होतील. चला बारीक बारीक पोरं बसला ते गीता त्यांची रेसिपी ह्या बारीक पोरांना पहिले खायला देते ना, बघते कसा लागते.
मला ए हा कसला चांगला द्यायचा संपला संपला संपला.
तर चला काय, अरे काय गरीब दिवस आला ते की सॉस नाही घरामध्ये.
परी बघते.
आईला कुठं ठेवला एवढा पैसा काय माहित.
तिने खाल्ला खा.
जाऊ दे, एवढा ते खा.
घे खा पटापट, चला चला सांगा पटापट कसा लागतोय, पटापट पटापट खा खा, टाक तोंडात टाक टाक, लाव सॉस, खा खा.
ऑमलेटला कशाला सॉस ना बीस बटाटा आहे खा.
कसं आहे कसं आहे सांग पटकन, कसं आहे, भारी आहे का, मस्त आहे का?
काय आहे का? एक नंबर खा आता.
चला गाईस पटापट खाऊन घेऊ, नाहीतर नाहीतर मला काहीच नाही ठेवणार.
कालपासून अक्षय ब्रेडच, अक्षय कालपासून ब्रेडच खायला का ते काल बटाट्याचा सँडविच.
का गाईस कालपासून ब्रेड खाऊन आमच्या पोटाचा ब्रेड झाले. गाईस चला पटापट खाऊ, नाही तर हे तिघ एवढे हावरे आहेत ना, मला काहीच ठेवणार नाही.
खा खा. हे सॉस आणू का?
तर चलो, हे जेव्हापासून युट्यूब चॅनल खोललंय काय काय बनवायला लागले घरामध्ये बघा.
कधी
बाबा बा पापऱ्या बिपऱ्या घेतले बनवायला. हिचा चॅनल वाटतं लय फॉर्मला वाटतं, गीता धलपे युट्यूब चॅनल.
ए लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गाईज गीताच्या चॅनलला पण लाईक आणि सबस्क्राईब करा, हिला पण माझ्यासारखं फेमस करून टाका. काय गीता, हा, होऊन जाऊ दे व्हायरल, येऊ दे पैसा नुसतं पापऱ्या खायला.
हा होऊ दे आता पैसा पावसाला भेटेल कांदा भजी.
<laughs> पावसाला पण तुम्हाला कांदा भजी रेसिपी भेटेल बघायला. तर आईला आज बघा नुसतं तेलकट तेलकट आहे. तर चला काही आता पापड्या पण खाऊ आपण, काय सोडतो कधी.
आहे ना तेलकट उगाच खाऊ गावाकडचे पापडे आहेत. गरम आहे गरम आहे गरम आहे गरम आहे गरम आहे, तेल आहे तेल आहे.
अरे घे, अरे जोड घे, ए घे. चायला यांचा यांचा पोट नाही भरत.
थांबा असं काय लागता? अरे काय रे गरम आहे ना, दिला ये ना.
छी. हा गरम बिरम सगळा चालतं उलट.
थांबा थांबा थांबा. परी अरे दिल दिल
परी दिल हा काय हाट
दिल तर पागल आहे.
मार दे, चापट दे, चापट दे, चापट दे.
काय रे मारतो?
आयला दे ना चापट, तोंडावरून चापट.
अशी दिली ना असं
हा ए घाबरी घाबरते तू त्याला, दे अरे दे, दे चापट दे, दे चापट दे, चापट दे ना, दे तोंडावर दे, दे दे.
अरे तू तिला मारतोस तू. मिरची नाही मिरच्यांचा
बाबाची घाबरते.
ए वापस लिशी घाबरते त्याला तू, दे हा दे बाबा,
अरे
मिरच्यांचा
दे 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 ना, दे ना. ए, चापट दिली बाबा, चापट दिली.
हा
ए, बाबा बा लय जोरात चापट दिली. शी बा बुक्क, ओ बाबा दणक भरलं.
ऐ मारू नको आरू.
ओय काय स्मॅकडाऊन बाबा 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 बाबा.
ठीक आहे, तो काय मुलगा आहे त्याला मारायला? मुलगी आहे.
शी दीदीला मार खाल्ला, बारीक पोराचा मार खाल्ला. दे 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 बारीक पोराचा मार खाते.
हे नको आत्या, नको नको लागतो
शी
आरू.
शी बारीक पोराचा मार खाते,
हे गप्पा नको लागतो तिच्या. आता नको, आता सोड, आता नको, आता सोडवणार रे.
बारीक पोराचा मार खाते.
आता तू भांडण नको
दिदे मार ना दिदे, तू काय घाबरते त्याला? शी दिदे तुला ऐकत नाही तो. दिदे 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 दीदीला ऐकत नाही.
पोटते
मार दिदे, दिदे मार, दिदे मार,
नको रे नको. हे सोड गौरी, सोड ना बरं, सोड ना
दिदे तुला ऐकत नाही दिदे पण ह्यो खतरनाक ह्यो.
अरे नको लागतो. ती काय मुलगा आहे का? तो काय मुलगा आहे त्याला मारायला? मुलीच्या कशाला मारतो?
आईचा हात पिल्ला, हात पिल्ला.
अरे सोड गौरव, वाचव.
ए नका रे भांडणं करू.
खाली पडला मध्ये कामात आहे.
घरी पण मारतोय ना असा.
दि- दीदीने तुला चापट दिली ना, खाली पडशील तू.
याला ना म्हणजे सापडून.
दाखव ना चापट.
<laughs> दाखव दीदी.
मी
आता बा, आता केस बांधला ते, आता ये तू, आता ये फक्त.
ए उन्हाचे
आता केस बांधला पण तिने. दे चापट जोरात एक.
शांत बस रे.
दीदी दी
लागते अरू.
लावली करे हो.
उद्या.
असा कसा भाव,
आता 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 केस बांधला तिथे उभी राहील तिथे. लय शहाणपणा करते ते मार.
असा कसा भाऊ आपण नव्हतं मारत एकमेकांना.
कर- बा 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 दिदे उठ ना, मार ना.
नका रे, मस्त करू.
बा लात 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 बा.
शी, आपण कधी हे बहिणीची लात नाही मारायची अरू.
दिदे धर ना, दिदे धर धर दिदे.
अरू
अरे गप यायला चाल तिकडे.
टाक त्या बेडरूम मध्ये कोंडून एवढे.
गाई आमच्या आरूने दिदीला मारला, रडायला लागली ती.
चल त्याला दाखव, चल बघ.
दिदे मारू का त्याला मी?
काय झालं? मी आतमध्ये ते सांग लवकर,
ए काय आला
लवकर सांग. मी आत मला माहित पण नाही काय झालं.
दिदे, त्याला मारू का मी?
मी बेडरूम मध्ये होते ना, काय झालं लवकर चल, काय झाला?
ए बोल ना, काय आला?
ए चल ना, मिरच्या का तुझं, चल चल चला धरू चला.
गाईच्या आरूने मारला मग दिदी रडायला लागली. चल रडू नको, चल मारतो चल त्याला मी, चल.
काय केलं तर आम्हाला सांग.
ए चल मारतो चल त्याला मी, चल उठ, चल चल मारतो चल त्याला, उठ
चल काय केलं मला बघू दे काय.
चल.
इकडे रे.
काय रे
काय रे, काय म्हणता?
ए दीदीला मारला का तुने?
मी बेडरूम मध्ये गेले, बघितलं काय केलं, काय झालं, काय केलं लवकर सांग.
ए रडायला लागली ती.
खरं बोलते.
काय केला तुने?
ती माझा पहिला मी पण माझा.
तिने मारला, तू पण मारला, ती रडायला लागली आता.
अरे मारतो काय काय?
अय ती बघ ती बघ ती बघ ती बघ येडी.
ए, अरे ए, नको.
ऐ दिदे बरी सोड.
ए बरे, अरे गं, अरे काय या पोरांची भांडणं.
ए मा तिच्या आईला येडी जाते रे.
अरे मला का मारते?
गाई अख्खा घर येडा झाले, अख्खा अख्खा घर येडा झाले आमचा.
अरे चावली चावली, अरे चावली, अरे बघ ना.
ए चावके कुत्री चावते नुसती.
जा तिला आणि बाहेर राखा. अरे नका रे.
काय आला रे? आ, तू का रडायला लागला? तू का रडायला लागला आता? का आला गीते? याला काय झालं बा आता? अरे तुला काय झालं पण?
काय आला? काय झाला?
हा चल झोपचा आराम करता तू, झोप झोप झोप.
अरे अरे
तुला काय झालं रडायला लागे उलट?
अरे काय झाला?
घे घे त्याला, घे घे.
घे
दोघांची मारामार झाली ना उलट.
काय घे, काय आला? चल आपण ना तुला वाट वॉटर पार्कला जायचं ना, चल रडू नको.
झोप चाल, झोप झोप
स्विमिंग पूलला जायचं. अरे काय रे यांचं पोरांनी मारा माऱ्या काय रे काक्या?
झोप झोपा ना. कूलर लाव, कूलर, ए कूलर लाव या पोराला.
काय झालं दीदी, काय बोलली तुला?
झोप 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 झोपायचा आराम करू, चल झोपाचा आता. आता हिला कोणी मारला? अरे ए गप. काहीच काय झालं यांना सगळ्यांना?
अरे पोरग झाले काय?
जायला इथं एक रडते, इथं एक रडते, तिथं एक रडते. हा गप बस ना, गप बस, गप बस का
अरे गरमी वाढले, गब्बासा रे गब्बासा, गरमी वाढले ना, काय चाललं चावचू?
गप शेबून गप. गाईज लय डेंजर आहे आज आज घर.
ए त्याला का थोपटते मला घे.
हा घे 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 तिला पण घे. चल ये तू पण ये.
अगे घे तू तिला, जरा घे ना, घे तू घे ना.
हा मरू दे ज्याला चालेल चाल. गाईज मी चाललो घराच्या बाहेर आज.